ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद, अध्याय तिसरा, कर्मयोग, ओवी क्रमांक एक ते पन्नास. अर्जुन म्हणाला, हे जनार्दन श्रीकृष्णा, जर तुम्हाला कर्माहून ज्ञान श्रेष्ठ वाटते तर मग हे केशवा श्रीकृष्णा, मला भयंकर कर्म करण्यास का प्रवृत्त करीत आहात? मग अर्जुन म्हणाला, श्रीकृष्ण ऐका देवा, तुम्ही जे काही बोलला ते मी चांगले ऐकले. श्री अनंता श्रीकृष्णा, तुमच्या मागील व्याख्यानाचा विचार करून पाहिला असता त्या ठिकाणी कर्म व त्याचा कर्ता हे उरतच नाहीत व हे जर तुझे निश्चित मत असेल तर मग श्रीकृष्णा अर्जुना तू युद्ध कर असे मला का म्हणतोस? ह्या मोठ्या घोर कर्मामध्ये मला घालताना तुला काही लाज वाटत नाही? अरे तू जर सर्व कर्माचा निषेध करतोस तर मग हिंसात्मक कृत्ये माझ्याकडून तू का करवतोस? तर ऋषिकेशा, याचा तू विचार करून पहा की तू कर्माला मान देऊन माझ्याकडून ही एवढी मोठी हिंसा करवित आहेस, याचा मेळ कसा घालावा? तुम्ही मिश्रितच्या भाषणाने माझ्या बुद्धीला जणू मोहित करून आहात, म्हणून अशी एकच गोष्ट निश्चित करून मला सांगा की ज्यामुळे माझे कल्याण होईल. श्रीकृष्णा, तू असे असंबद्ध बोलू लागलास तर मग आमच्यासारख्या अजाण माणसाने काय करावे? आता सारासार विचार जगातून पार नाहीसा झाला आहे असे म्हणेनास. अरे याला जर हे सांगणे म्हणायचे तर मग भ्रम उत्पन्न करणारे भाषण याहून वेगळे ते काय राहिले? आता आमची आत्मबोधाची इच्छा चांगलीच पुरली म्हणायची. वैद्याने प्रथम रोग्याने काय खावे व काय खाऊ नये हे सांगून ऐकल्यावर मग त्याने जर योग्यास विष दिले तर मग तो रोगी कसा वाचावा हे मला सांग बरे. आंधळ्याला जसे मुद्दाम अशा मार्गात घालावे किंवा आधीच माकड आणि त्यात त्याला मादक पदार्थ पाजावा, त्याचप्रमाणे तुझा हा उपदेश आम्हाला चांगला लाभला आहे. मला अगोदरच काही समजत नाही, शिवाय या भ्रमाने मला घेरले आहे, म्हणून कृष्णा तुला सारासार विचार फुसला. पण तुझे एक एक पाहावे तो सर्व आश्चर्यच आहे. इकडे उपदेश करतोस आणि त्याच घोटाळ्यात घालवतोस, तर तुझ्या उपदेशाप्रमाणे चालावायचे असा ज्यांचा विचार आहे त्यांच्याशी तू असे का वागावेस? आम्ही शरीराने, मनाने व जीवाने तुझ्या शब्दांवर अवलंबून राहावे आणि तूच असे भलतेच करावेस तर मग सर्व संपले म्हणावायचे. आता याचप्रमाणे जर उपदेश करणार असशील तर मग आमचे चांगलेच कल्याण करतोस म्हणावायचे. अर्जुन म्हणाला, आता येथे ज्ञान मिळवण्याची आशा कशाची? ज्ञान मिळवण्यासाठी गोष्ट तर खरोखरच संपली, पण यात आणखी एक असे झाले की माझे निश्चित असलेले विचार यामुळे गडबडले. त्याचप्रमाणे श्रीकृष्णा, तुझे हे चरित्र काही समजत नाही. कदाचित या निमित्ताने तू माझे मन पाहतोस की काय ते न कळे, अथवा तू आम्हाला फसवीत आहेस किंवा गूढार्थाने तत्वज्ञान सांगितले आहेस हे विचार करून पाहिले तरी निश्चित असे काही समजत नाही. एवढ्याकरता देवा एक हा उपदेश गूढार्थाने आम्हाला सांगू नको. महाराज, मला तो विचार माझ्या भाषेत मला समजेल असा सोपा करून सांगावा. मी अतिशय मंद आहे, परंतु कृष्णा अशाही मला चांगले समजेल असे एक निश्चयात्मक सांग.
हे पहा, रोगाला हटवण्याकरता औषध तर द्यावे, पण तो औषध ज्याप्रमाणे अतिशय रुचकर आणि गोड असावे त्याचप्रमाणे सर्वार्थाने भरलेले योग्य आणि तत्व तर सांगावे, पण ते असे सांगावे की जेणेकरून ही माझ्या मनाला निसंशय कळेल. देवा, तुझ्यासारखा मला आज गुरु मिळाला आहे, तेव्हा आज मी आपल्या इच्छेची तृप्ती का करून घेऊ नये? तू आमची आई आहेस, तर मग येथे भीड कोणाची धरायची? अहो, देववशात कामधेनूचे दुभते जर प्राप्त झाले तर तसा प्रसंगी ते मारण्यास कमी करावे. चिंतामणी जर हाताला लागला तर मग हवी ती वस्तू मागण्याची अडचण का वाटावी? आपल्याला हवे तसे का इच्छू नये? पहा, अमृताच्या समुद्राजवळ प्राप्त होऊन तेथे तहानलेले तडफडत राहावायचे, तर मग तेथपर्यंत येण्याकरता केलेले श्रम कशाकरता करावायचे? त्याचप्रमाणे श्रीकृष्णा, अनेक जन्मी तुझी सेवा केल्यामुळे तू आज दैववशात जर हातात आला आहेस, तर मग हे परमेश्वरा श्रीकृष्णा, आपल्या इच्छेला येईल तसे तुझ्याजवळून मागून का घेऊ नये? देवा, माझ्या मनातील हेतू पूर्ण सफळ होण्याची वेळ आली आहे. पहा, माझ्या सर्व मनोरथांचे जीवित सफल झाले. आज माझे पूर्वपुण्य यशस्वी झाले व माझ्या मनातील हे हेतू आज तडीस गेले. कारण अहो महाराज, सर्वोत्कृष्ट मंगलाचे स्थान आणि सर्व देवा श्रेष्ठ अशा देवा, तू आमच्या ताब्यात आला आहेस. पहा, जसे लहान मुलाला स्तनपान करण्यास आईच्या ठिकाणी वेळ अवेळ अशी काही नसते, तसे कृपानिधी देवा, मी आपल्या इच्छेला येईल तसे तुला वाटेल तसे विचारित आहे. तर मग परलोकी कल्याणकारक व इहलोकी आचरण्याला तर योग्य असे जे एक असेल ते मला निश्चित करून सांगा, असे अर्जुन म्हणाला. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे निष्पापा, या जगात दोन प्रकारची निष्ठा माझ्याकडून पूर्वी सांगितली गेली आहे. त्यातील सांख्ययोगाची निष्ठा ज्ञानयोगाने आणि योगाची निष्ठा कर्मयोगाने होते. अर्जुनाच्या या भाषणाने श्रीकृष्ण आश्चर्यचकित होऊन म्हणू लागले, अर्जुना, आम्ही तुला थोडक्यात मतलब सांगितला, कारण की निष्काम कर्मयोग सांगत असताना प्रसंगाने सहजच आम्ही ज्ञानमार्गाची व्यवस्था ज्या हेतूने स्पष्ट केली तो आमच्या प्रतिपादनाचा हेतू तू जाणला नाहीस, म्हणून उगीचच रागावला आहेस. तर आता ध्यानात ठेव की जे दोन्ही मार्ग मी सांगितले आहेत, हे वीरश्रेष्ठ अर्जुना, एक या लोकामध्ये हे दोन्ही मार्ग माझ्यापासूनच प्रकट झालेले आहेत व ते मुळापासून तसेच चालत आलेले आहेत. त्यापैकी एकाला ज्ञानयोग म्हणतात व त्याचे आचरण ज्ञानी लोक करतात आणि त्याच ओळखीबरोबर परमात्मेपाशी तन्मयता प्राप्त होते. दुसरा तो कर्ममार्ग समज, जेथे साधक लोक निष्णात होऊन परमगतीला पावतात, परंतु ते काही कालाने पावतात. हे मार्ग तर दोन आहेत, परंतु ते शेवटी एकाच ठिकाणी येऊन मिळतात. ज्याप्रमाणे तयार असलेल्या व तयार करावयाच्या अशा दोन्ही जेवणासारखीच तृप्ती असते, किंवा पूर्वेकडून व पश्चिमेकडून वाहणाऱ्या नद्या पाहिल्या असता वाहताना वेगळ्या दिसतात, मग समुद्रात मिळाल्या असता शेवटी एकच होतात.
त्याचप्रमाणे ज्ञानयोग व कर्मयोग हे मार्ग जरी दोन आहेत तरी ते एकाच साध्याला सुचवतात, परंतु त्यांचे आचरण करणे आचरणाऱ्याला योग्यतेवर अवलंबून असते. हे पहा, पक्षी उड्डाणाबरोबर ज्याप्रमाणे फळाला बिलगतो, परंतु त्याचप्रमाणे मनुष्याला त्या योगाने ते फळ कसे प्राप्त करून घेता येईल सांग बरे. तो हलके हलके एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर जात जात काही वेळाने त्या मार्गाच्या आधाराने त्या फळापर्यंत खात्रीने पोहोचतो. पहा, तसे विहंगम मार्गाने ज्ञानमार्गाचा आश्रय करून ज्ञानी तत्क्षणीच मोक्ष आपल्या स्वाधीन करून घेतात. दुसरे जे कर्मयोगी ते कर्ममार्गाच्या आश्रयाने वेदात सांगितलेल्या आपल्या आचरण पाळून काही कालाने पूर्णतेस पोहोचतात. मनुष्य कर्म केल्याशिवाय निष्कर्मतेला म्हणजेच योगनिष्ठेला प्राप्त होत नाही आणि फक्त कर्माचा त्याग केल्याने सिद्धीला म्हणजेच सांख्यनिष्ठेला प्राप्त होत नाही. शिवाय योग्य कर्माचा आरंभ न करताच कर्महीनाला सिद्धाप्रमाणे निष्कर्मे निश्चयाने होता येणार नाही. किंवा अधिकारपरत्वे आपल्या भागाला असलेले कर्म टाकून द्यावे व एवढ्यानेच निष्कर्म व्हावे हे बोलणे अर्जुना व्यर्थ व मूर्खपणाचे आहे. जेथे पलीकडील तीराला कसे जावे अशी अडचण पडली आहे. जोपर्यंत निरीच्छता प्राप्त झाली नाही तोपर्यंत कर्म करणे हे राहणारच असे समज. मग आत्मतृप्ती प्राप्त झाली असता कर्म सहजच थांबते. म्हणून अर्जुना ऐक, ज्याला नैष्कर्म्य स्थितीची तीव्र इच्छा आहे त्याने आपले विहित कर्म टाकणे मुळीच योग्य होणार नाही. जेथे पलीकडील तीराला कसे जावे अशी अडचण पडली आहे तेथे होडीचा त्याग करून कसे चालेल बरे? अथवा जर भोजनापासून तृप्तीची इच्छा करावयाची तर स्वयंपाक न करता कसे चालेल? किंवा तयार असलेला स्वयंपाक न सेवन करता कसे चालेल सांग बरे. जोपर्यंत निरीच्छता प्राप्त झाली नाही तोपर्यंत कर्म करणे हे राहणारच असे समज. मग आत्मतृप्ती प्राप्त झाली असता कर्म सहजच थांबते. म्हणून अर्जुना ऐक, ज्याला नैष्कर्म्य स्थितीची तीव्र इच्छा आहे त्याने आपले विहित कर्म टाकणे मुळीच योग्य होणार नाही.